कागल तालुक्यात आज आम्ही भारतीय लोक संघटनेतर्फे भव्य निषेध फेरी काढण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या भूमिकेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करत या फेरीत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. कागलच्या मुख्य रस्त्यांवरून ही फेरी पार पडली. कार्यकर्त्यांनी हातात फलक, बॅनर घेत आयोगाविरोधात घोषणा दिल्या. लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवरील आघात सहन केला जाणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. कागलमध्ये आज आम्ही भारतीय लोक या संघटनेतर्फे निषेध फेरी काढण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या भूमिकेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करत ही फेरी जोरदार घोषणाबाजीसह पार पडली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगानं घेतलेली निर्णय प्रक्रिया पारदर्शक नसल्यानं लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर आघात झालाय. निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव, मात्र आयोगाची भूमिका अनेक ठिकाणी पक्षपातीपणाची भासते, असा आरोप आंदोलकांनी केलाय. गैबी चौकात रॅलीचं रूपांतर सभेत झालं. यावेळी सज्जन पवार, ॲडव्होकेट रुपेश वाघमारे, सचिन घोरपडे, बाळासाहेब कागलकर, नितीन काळभोर यांच्यासह कागल आणि निपाणी परिसरातील अनेक परिवर्तनवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.